Sanej Ayurvedic food supplement and medicine. धुळे हादरलं, आई-वडिलांसह दोन मुलांची आत्महत्या. काही दिवसांपूर्वी नाशिकमधल्या पाथर्डी फाट्यावरील सराफनगरमध्ये आई-वडील आणि मुलीनं आत्महत्या केल्याची घटना ताजी असताना आता धुळ्यातून अशीच एक धक्कादायक घटना समोर आली आहे. यामध्ये शहरातील प्रमोदनगर भागात राहणाऱ्या गिरासे कुटुंबातील आई-वडिलांसह दोन मुलांनी आत्महत्या केली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार प्रवीण मानसिंग गिरासे, दीपा प्रवीण गिरासे, मितेश प्रवीण गिरासे, सोहम प्रवीण गिरासे असं आत्महत्या करणाऱ्या व्यक्तींची नावं आहेत. प्रवीण गिरासे यांचे फर्टिलायझरचे दुकान असून पत्नी आणि दोन मुलांसमवेत ते प्रमोदनगर इथं वास्तव्यास होते. मंगळवारी आपण मुलांच्या ॲडमिशनसाठी मुंबईला जात असल्याचं त्यांनी परिसरातील नागरिकांना सांगितले. मात्र मंगळवारपासून घराचा दरवाजा बंद असल्याचे नागरिकांना दिसत होते. प्रवीण गिरासे यांची बहीण या आज सकाळच्या सुमारास त्यांना भेटण्यासाठी घरी आल्यानंतर घराचा दरवाजा वरच्यावर लावण्यात आला होता. तो त्यांनी उघडला असता चौघेही मृत अवस्थेमध्ये आढळून आले. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. या चौघांनी विषारी द्रव्य प्राशन करून आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. मात्र शवविच्छेदन अहवालानंतर नेमकं कारण स्पष्ट होईल असं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. या चौघांनी अचानक असं टोकाचं पाऊल का उचललं याचा तपास पोलीस करत आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.